बदलापूरमध्ये 2 बालिकांवर शाळेत अत्याचार झाल्याच्या घटनेनंतर नागरिकांनी रेल्वे स्थानकात ठिय्या आंदोलन केलं. तब्बल 10 तास आंदोलकांनी रेल रोको केला. या बातमीसह डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी सुप्रीम कोर्टाकडून टास्क फोर्स, तर राज्यातील शाळांमध्ये विशाखा समिती स्थापन होणार आहे. तसंच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका वेळेतच पार पडणार आहेत. तर बांगलादेशातील गृहयुद्धानंतर आता नवा बांगलादेश निर्माण झालाय. यासह T20 world कपसाठी बांगलादेशने यजमानपद गमावलंय. तर बाहुबली सिनेमातील अभिनेता आता मराठी सिनेमात झळकणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 21 ऑगस्ट, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बदलापूरमध्ये उसळलेल्या जनआक्रोशाची. बदलापुरातील एका प्रसिद्ध शाळेत 2 चिमुकलींवर सफाई कर्मचाऱ्याने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. ही बातमी वाचताच बदलापूरकर मंगळवारी प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये रेल रोको केला. हे आंदोलन तब्बल 10 तास चाललं. याचा मोठा फटका रेल्वे सेवेला बसला. यामुळे तब्बल 30 लोकल गाड्या रद्द कराव्या लागल्या, तर 11 एक्सप्रेस पनवेल मार्गे मुंबईकडे वळवण्यात आल्या. आधी पोलिसांनी संतप्त नागरिकांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. त्यानंतर सरकारच्या वतीने गिरीश महाजनांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला, पण आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. लोकांनी यावेळी आरोपीला तात्काळ फाशी देण्याची मागणी केली. नंतर आरोपीचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून त्याला या आंदोलकांनी जाहीर फाशीही दिली. दरम्यान नागरिकांनी संबंधित शाळेचं गेट तोडून आत घुसून जोरदार तोडफोड केली. महिलांनी तर वर्गात घुसून शाळेच्या काचा फोडल्या. यावर अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया देताना आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. यावेळी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना आरोपीला अटक करण्यात आल्याचं सांगितलं. तसंच या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापक आणि 2 शिक्षकांवर कारवाई करण्यात आली. तर तक्रार उशिरा दाखल करून घेतल्याप्रकरणी एक पोलीस अधिकारी आणि 2 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. तसंच या प्रकरणी SIT स्थापन करून हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्याची घोषणा केली. तसंच या खटल्याची जबाबदारी ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांच्याकडे देण्यात आली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारतातील टेलिफोन ग्राहकांच्या संख्येची. मार्च 2024 अखेर भारतातील टेलिफोन ग्राहकांची संख्या 120 कोटींवर पोहोचली आहे. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने प्रसिद्ध केलेल्या वार्षिक अहवालात हे नमूद केलंय. त्यानुसार याच वर्षी मार्च अखेर भारतात इंटरनेट ग्राहकांची संख्या 95.4 कोटींवर पोहोचली आहे. मागच्या वित्तीय वर्षात भारतात इंटरनेट ग्राहकांच्या संख्येत 7.3 कोटींची तर ब्रॉडबँड ग्राहकांच्या संख्येत 7.7 कोटींची भर पडली आहे. मार्च 23-24 या वित्तीय वर्षात देशात दूरसंचार घनता 1.39% वाढून 85.69% झाली आहे. या कालावधीत ब्रॉडबँड ग्राहकांची संख्या 92.4 कोटी इतकी झाली आहे. 2022-23च्या तुलनेत डेटाच्या वापरात 21.69% वाढ झाली आहे. 2023-24 मध्ये 1,94,077 पेटाबाईट डेटा वापरला गेलाय. दूरसंचार कंपन्यांचा महसूल आदल्या वर्षाच्या तुलनेत 8.24% वाढून 2,70,504 कोटींवर गेलाय. याच अहवालानुसार गेल्या वर्षी फोनचा सरासरी वापर 919 मिनिटे होता, तो यंदा 963 मिनिटांवर पोहोचलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया. पश्चिम बंगालमधील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचार प्रकरणी सुप्रीम कोर्टाने कृती समिती स्थापन करण्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे बदलापूरच्या घटनेनंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राज्यातील प्रत्येक शाळेत विशाखा समिती स्थापन करण्याची घोषणा केली आहे. सुप्रीम कोर्टाने या टास्क फोर्सला 3 आठवड्यांमध्ये अंतरिम तर 2 महिन्यात अंतिम अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची सुरक्षितता निश्चित करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करता येतील याचा अभ्यास करून आवश्यक त्या शिफारशी देण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने टास्क फोर्सला दिलेत. या टास्क फोर्समध्ये वैद्यकीय क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्ती, गृह खात्याचे सचिव, आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्याचे सचिव हे सदस्य असणार आहेत. 9 ऑगस्ट रोजी RG कर वैद्यकीय महाविद्यालयात झालेल्या घृणास्पद प्रकाराचे देशभरात तीव्र पडसाद उमटले होते. पीडितेला न्याय देण्यासह देशभरात डॉक्टरांची आंदोलनं सुरू आहेत. बदलापूरच्या घटनेनंतर कॉर्पोरेट कार्यालयाच्या धर्तीवर सर्व शाळांमध्ये विशाखा समिती स्थापन करण्याची घोषणा मंत्री दीपक केसरकर यांनी केली. यात 9वी 10वीच्या विद्यार्थिनी प्रतिनिधी असतील असंही त्यांनी सांगितलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातील विधानसभा निवडणुकांबाबत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका सत्ताधाऱ्यांकडून राजकीय प्रचाराच्या हेतूने डिसेंबरपर्यंत लांबवल्या जातील असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. यावर आता भाजपकडून प्रतिक्रिया आली. 26 नोव्हेंबरपर्यंत विधानसभेचा कार्यकाळ असल्याने त्यापूर्वीच आठवडाभर आधी मतमोजणी पार पडेल. यासाठीचं घटनात्मक बंधन निवडणूक आयोगावर असल्याचं भाजपने म्हटलंय. त्यामुळे राज्यातील निवडणुका या वेळेतच होतील अशी आशा व्यक्त केली जाते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बांगलादेशात उसळलेल्या गृहयुद्धानंतर आता तिथे अंतरिम सरकार स्थापन झालंय. पण इथल्या जनतेने शेख हसीना यांची जुलमी सत्ता उलथवून लावल्यानंतर आता नवा बांगलादेश अस्तित्वात आल्याचं म्हटलंय. त्यासाठी ढाका इथल्या सार्वजनिक इमारतींच्या भिंतींवर अनेक विविध चित्र चितारली गेलीत. ही चित्रे म्हणजे बांगलादेशात नुकत्याच झालेल्या क्रांतीची आणि नव्या उमेदीची चित्र असल्याचं इथल्या नागरिकांकडून सांगितलं जात आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे T20 महिला वर्ल्ड कप संदर्भातली. बांगलादेशात गृहयुद्ध भडकल्यानंतर इथे मोठ्या प्रमाणावर हिंसाचार आणि अस्थिरता निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर या देशात 3 ते 20 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या T20 महिला वर्ल्ड कप स्पर्धेवर अनिश्चिततेचं सावट निर्माण झालंय. बांगलादेशकडून या स्पर्धेचं आयोजन काढून घेत ते आता संयुक्त अरब अमिरातीकडे देण्याच्या हालचाली सुरू आहेत. मंगळवारी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेची अर्थात ICCची बैठक पार पडली. या बैठकीत हा निर्णय झाल्याचं सांगितलं जात आहे, पण अद्याप यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्राची. बाहुबली या चित्रपटातील एक खास पात्र तुमच्या चांगलंच लक्षात राहिलं असेल, ते म्हणजे कालकेय. बाहुबलीच्या दुसऱ्या भागात खलनायक असलेल्या कालकेयची भूमिका चांगलीच गाजली होती. विशेषतः त्याची भाषा ही प्रेक्षकांना भलतीच भारी वाटली होती. ही भूमिका साकारली होती अभिनेता प्रभाकर याने. प्रभाकर हा तेलुगू, तामिळ, कन्नड आणि मल्याळम चित्रपटात काम करतो, पण तोच आता आपल्या मराठी सिनेमात दिसणार आहे. अहो विक्रमार्का या मराठी चित्रपटात तो पाहायला मिळणार आहे. 30 ऑगस्टला हा चित्रपट मराठी व्यतिरिक्त इतर 5 भाषांमध्ये प्रदर्शित होणार आहे. बेगाडा असं त्याचं या सिनेमातील भूमिकेचं नाव आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.